हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा, मराठी किचन विथ मनीषामध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी नारळी पौर्णिमेनिमित्त स्पेशल थाली घेऊन आलेली आहे. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. तर मी इथे तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर दहा मिनिटं आपण पाण्यामध्ये भिजत ठेवूया. आता मी थालीमध्ये बनवत आहे आज जिरा राईस. तर जिरा राईस करण्याकरता मी एका पॅनमध्ये पाणी गरम करण्याकरता ठेवलेलं आहे. हे बघा, तर पाणी गरम होत असतानाच यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धा छोटा चम्मच जिरा आणि थोडंसं तेल. आता पाण्याला आपण उकळी येऊ देऊया, झाकण ठेवून द्यायचं आहे. तर हे बघा, बघू शकता तुम्ही पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि तांदूळसुद्धा छान भिजलेले आहेत. आता आपले हे भिजलेले तांदूळ आपण या गरम उकळत्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि कमी फ्लेमवर आता आपण भात तयार होऊ देऊया. आणि भात शिजत आहे तेव्हापर्यंत आपण बाकीची तयारी करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बनवत आहे आजच्या थालीमध्ये मका आणि आलूची भाजी बनवत आहे आणि थोडी वेगळ्या प्रकारे बनवत आहे. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. तर हे बघा, मी आलू स्वच्छ असे कट करून स्वच्छ पाण्याने धुवून चाळणीमध्ये ठेवले होते पाणी निथरण्याकरिता आणि तेल गरम झालेलं आहे. आता हे गरम तेलामध्ये हे आलू जे आहे ना छान असे फ्राय करून घ्यायचे, तळून घ्यायचे. तर हे बघा, आलू मी छान असे फ्राय करून घेतलेले आहेत तेलामध्ये. आता आपण काढून घेऊया. आणि आलू काढून ठेवल्यानंतर याच पॅनमध्ये गरम तेलामध्ये हे बघा कॉर्न आहेत, मक्याचे दाणे. हे दाणेसुद्धा आपल्याला गरम तेलामध्ये छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर थोडी वेगळ्या प्रकारे मी भाजी आज बनवत आहे. तर बघा तुम्हाला आवडते का, खूप छान वाटते टेस्टला. तर हे बघा, मक्याचे दाणेसुद्धा मी छान असे गरम तेलामध्ये तळून घेतलेले आहेत आणि भातसुद्धा हे बघा जिरा राईस आपला तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आणि एका साईडला हे बघा मक्याचे दाणेसुद्धा तळून झालेले आहेत, हे काढून ठेवूया आपण. आणि याच गरम तेलामध्ये आता मी टाकलेला आहे एक छोटा चम्मच जिरा आणि थोडे तेजपत्ते, थोडी कलमी टाकलेली आहे, एक छोटा चम्मच अद्रक लसणाची पेस्ट. हे अद्रक लसणाची पेस्ट गरम तेलामध्ये छान असे परतून घेऊया. त्यानंतर मी एक कांदा टाकलेला आहे, थोडा उभा चिरून घेतलेला आहे मी. तर त्यानंतर आता मी इथे टाकत आहे एक टमाटरची प्युरी. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं.
त्यानंतर मी ओल्या नारळाचा किस जो आहे ना तो टाकत आहे. खूप छान वाटते भाजीमध्ये, छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण बाकीचे मसाले टाकूया. तर मी इथे अर्धा छोटा चम्मच धण्याची पावडर, एक छोटा चम्मच गरम मसाला टाकत आहे, चवीनुसार थोडं मीठ, हळद आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. मी इथे अर्धा छोटा चम्मच टाकत आहे, फार जास्त टाकत नाही मी, कारण माझं तिखट जे आहे ना खूप थोडं तिखट आहे चवीला, त्यामुळे मी थोडं कमीच टाकत आहे. आणि मी थोडी इथे कसुरी मेथी जी आहे ना मेथी आहे टाकत आहे, थोडी हाताने अशी कुस्करून घ्यायची, खूप छान टेस्ट वाटते भाजीमध्ये, छान मिक्स करून घ्यायचं. तर बघा आता भाजीकरिता आपला मसाला जो आहे ना पूर्णपणे तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि हा मसाला पूर्णपणे थंड होण्याकरिता ठेवायचा आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि झाकून ठेवूया साईडला. तर आता आपला मसाला थंड होत आहे तेव्हापर्यंत आपण बाकीची तयारी करूया. तर आजच्या थालीमध्ये मी बनवत आहे मसूरची डाळ. तर मसूरची डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आणि पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर मी इथे टाकलेलं आहे थोडीशी मोहरी आणि अर्धा छोटा चम्मच जिरा, हिरव्या मिरच्या, टमाटर आणि कांदे सुद्धा आपण इथे टाकूया. छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्यानंतर आपण आता इथे आपण टाकूया थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ आणि थोडीशी थोडंसं तिखट. छान मिक्स करून घ्यायचं सर्व. तर साधीच मसूरची डाळ मी इथे तयार करत आहे. त्यानंतर आप आपण इथे टाकूया आपली जी मसूरची डाळ आहे भिजलेली ती यामध्ये आपण टाकूया. छान मिक्स करून घ्यायचं आणि मंद आचेवर थोडं पाणी टाकायचं आणि मंद आचेवर ही डाळ शिजण्याकरिता आपण ठेवून देऊया. हे बघा, तर आता आपली मसूरची डाळ शिजत आहे तेव्हापर्यंत आता आपण बाकीची तयारी करूया. तर आता आपण हे बघा आजच्या थालीमध्ये मी बनवत आहे ओल्या नारळाच्या छान अशा गोड पोळ्या. तर हे ओल्या नारळाचा हा किस आहे, त्यामध्ये मी थोडं गूळ टाकत आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि वेलची पूड आहे. ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू, किशमिश आणि पिस्ता घेतलेला आहे. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही यामध्ये ॲड करा आणि छान हे बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर हे बघा आपलं जे मिश्रण आहे तयार झालेलं आहे ओल्या नारळाच्या पोळ्या तयार करण्याकरिता. तर आता आपण गव्हाचं पीठ जे आहे भिजवून घेऊया.
खूपच छान वाटतात या ओल्या नारळाच्या पोळ्या ज्या आहेत ना खायला. तर पीठ भिजवून झालेलं आहे, थोडा वेळ आपण झाकून ठेवूया. आपली मसूरची डाळसुद्धा तयार झालेली आहे. थोडी कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करूया. तर आता आपला जिरा राईस, मसूरची डाळसुद्धा इथे तयार झालेली आहे आणि पोळ्या तयार करण्याकरिता आपलं गव्हाचं पीठसुद्धा इथे तयार झालेलं आहे. तर चला आता आपण या ओल्या नारळाच्या पोळ्या तयार करूया. तर मी इथे छोटे छोटे दोन गोळे घेत आहे गव्हाच्या पिठाचे आणि आपण छोट्या छोट्या पोळ्या लाटून घेऊया. दोन पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर येत्या नारळी पौर्णिमेला तुम्ही सुद्धा अशा प्रकारे ओल्या नारळाच्या पोळ्या बघ करून बघा, खायला खूपच टेस्टी वाटतात आणि पौष्टिकसुद्धा आहेत. सर्व साहित्य इथे पौष्टिकच वापरलेलं आहे आणि अगदी झटपट होतात, फार जास्त वेळ लागत नाही. तर हे बघा, आपण जे मिश्रण तयार केलं होतं, ओल्या नारळाचा किस, गूळ आणि ड्रायफ्रूट्स, ते यावर पोळीवरती छान असं पसरवून घ्यायचं आहे बघा. आणि त्यानंतर दुसरी पोळी जी आहे आपण लाटलेली ती यावर आपण ठेवूया. हे बघा, छान असं सेट करायचं. पोळी ठेवल्यानंतर बाजूने जे किनारे वगैरे आहेत, काठं वगैरे आहेत, ते छान अशा प्रकारे पॅक करून घ्यायचं, दाबून घ्यायचं. थोडंसं कोरडं पीठ लावायचं. हे बघा, कडा पूर्णपणे छान अशा पॅक करून घ्यायच्या आणि थोडंसं बेलण्याने हळूवारप्रमाणे लाटून घ्यायचं. फार जास्त दाब द्यायचा नाही, नाहीतर मग मिश्रण आपलं बाहेर येईल. हळूवार हाताने ही पोळी जी आहे लाटून घ्यायची. तर हे बघा, आपली पोळी तयार आहे इथे. आता अशाच प्रकारे आपण बाकीच्या पोळ्यासुद्धा तयार करून घेऊया. आणि मी आता हे बघा पोळ्या तयार करून एका ताटामध्ये ठेवलेल्या आहेत. आता साध्या पोळ्यासुद्धा मी तयार करून घेत आहे. म्हणजे आपल्या साध्या पोळ्या आणि नारळाच्या पोळ्या ज्या आहेत त्यासुद्धा एकाच वेळेस आपल्या तव्यावर तयार होतील, गरम तव्यावर. म्हणजे आपला वेळसुद्धा वाचेल आणि गॅसचीसुद्धा बचत होईल. तर मी साध्या पोळ्यासुद्धा इथे लाटून घेत आहे. आणि आता मी गॅसवर तवासुद्धा गरम करण्याकरिता ठेवलेला आहे. तर हे बघा, आता आपली पोळी तयार झालेली आहे आणि तवासुद्धा गरम झालेला आहे. अगोदर आपण नारळाची पोळी जी आहे साईडने थोडं तूप लावून छान अशी फ्राय करून घेऊया, भाजून घेऊया. तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेलसुद्धा इथे लावून छान अशी पोळी तयार करू शकता. खायला खूपच छान टेस्टी वाटते, खूप छान वाटते. येत्या नारळी पौर्णिमेला तुम्ही नक्की करून बघा. तर आता पलटवून घेऊया आपण.
मंद आचेवर छान अशी पोळी तयार करून घ्यायची आपण. हे बघा, आपली नारळाची पोळी जी आहे तयार झालेली आहे ऑलमोस्ट. तर हे बघा, आपली नारळाची पोळी जी आहे तयार झालेली आहे. आता याच गरम तव्यावर आपण साध्या पोळ्यासुद्धा तयार करून घेऊया. तर हे बघा, आपला आपल्या ज्या पोळ्या आहेत, साध्या पोळ्या आणि नारळाच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. आणि आता आपला हा जो भाजीकरता आपण मसाला तयार केलेला होता आणि थंड करण्याकरिता ठेवला होता तो पूर्णपणे थंड झालेला आहे. आता यामध्ये काय करायचं, दोन ते तीन छोटे चम्मच नॉर्मल जे आपलं दही असते ना ते यामध्ये ॲड करायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. आता गॅस सुरू करायचा आहे आणि मंद ठेवायचा आहे गॅस. आता हे छान मिक्स झाल्यानंतर यामध्ये आता आपण तळलेले आपले आलू जे होते ते टाकायचे आणि तळलेले मक्याचे दाणे यामध्ये आपण टाकूया. तर अशा प्रकारे दही टाकलेली ही जी भाजी आहे ना खूपच टेस्टी वाटते, तुम्ही नक्की करून बघा. छान मिक्स करून घ्यायचं. आता आपले मक्याचे दाणे आणि आलू तळलेले आहेत, म्हणजे ते अर्धवट शिजलेलेच आहेत, त्यामुळे फार जास्त शिजायला वेळ लागणार नाही. तर थोडं पाणी टाकायचं आणि ही मंद आचेवर जवळपास पाच मिनटं ही भाजी शिजू द्यायची. तर हे बघा, आता आपली भाजी इथे तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि आता आपला संपूर्ण स्वयंपाक जो आहे इथे झालेला आहे. तर चला गरमागरम थाली आता आपण सर्व करूया. तर रक्षाबंधन निमित्त साधी सोपी फार जास्त मेनू मी इथे बनवलेले नाही आहेत. तर बघा तुम्हाला आवडते का ही थाली. चला आता सर्व करूया. सर्वात प्रथम मी सर्व करत आहे मसूरची डाळ. मसूरची डाळ आपल्या आहारामध्ये आपण अधूनमधून घेतली पाहिजे, पचायला खूपच हलकी असते आणि पौष्टिकसुद्धा असते. आणि त्यानंतर मी मकाची आणि आलूची ही जी भाजी आहे ती सर्व करत आहे. साधा राईस, आपला जिरा राईस, त्यानंतर साध्या चपात्या. तर झटपट तुम्ही अशी थाली तयार करू शकता. जर रक्षाबंधन निमित्त तुमच्याकडे पाहुणे वगैरे आले तर झटपट तुम्ही फार जास्त वेळ नसेल तर झटपट अशा प्रकारे थाली तयार करू शकता. हे बघा नारळाच्या पोळ्या आणि थोडंसं सलाद. सलादमध्ये आहे कांदा, काकडी आणि गाजर. तर कशी वाटली ही थाली नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये आणि नेहमीप्रमाणे छान छान कमेंट्स करा. नवीन असल्यास लगेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी बघण्याकरिता. तर हे बघा, आवडली असल्यास थाली प्लीज एक लाईकचं बटन तर नक्कीच दाबा. आणि संपूर्ण थालीचा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून ख खूप खूप धन्यवाद. ज्यांनी कोणी माझा पूर्ण व्हिडिओ बघितला त्यांचे खरंच खूप मनापासून धन्यवाद. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत टेक केअर, स्वस्त रहा, मजेत रहा आणि हेल्दी फूड खात रहा.